आज आपण इयत्ता सातवीचा सरावसंच सेहेचाळीस सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण प्रश्न पहिला काय आहे बघू. एका दिनदर्शिकेच्या पानांची लांबी पंचेचाळीस सेमी व रुंदी सव्वीस सेमी आहे, तर त्या पानाचे क्षेत्रफळ किती? आता दिनदर्शिका म्हणजे काय? कॅलेंडर. आपल्याला उदाहरणात काय सांगितले? दिनदर्शिकेच्या पानाची लांबी पंचेचाळीस सेंटीमीटर आहे आणि रुंदी सव्वीस सेंटीमीटर आहे, म्हणजे हा आयत आहे. मग आपल्याला आयताचे क्षेत्रफळ काढायचं आहे. मग आपण आयताच्या क्षेत्रफळाचे सूत्र लिहून घेऊ. आयताचे क्षेत्रफळ काढण्याचे सूत्र आहे आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. आता आपल्याला लांबी आणि रुंदी दिली आहे, मग ते आपण या सूत्रामध्ये किमती भरू. लांबी आहे पंचेचाळीस सेंटीमीटर गुणिले रुंदी आहे सव्वीस सेंटीमीटर, मग पंचेचाळीस गुणिले सव्वीस यांचा गुणाकार करायचा. पंचेचाळीस गुणिले सव्वीस यांचा गुणाकार येईल एक हजार एकशे सत्तर चौरस सेंटीमीटर. म्हणून आपण लिहून घेऊ त्या पानाचे क्षेत्रफळ एक हजार एकशे सत्तर चौरस सेंटीमीटर आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे, एका त्रिकोणाची उंची तीन दशांश सहा सेमी व पाया चार दशांश आठ सेमी आहे, तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती? आपल्याला त्रिकोणाची उंची आणि पाया दिलेला आहे. उंची आहे तीन दशांश सहा सेमी आणि पाया आहे चार दशांश आठ सेमी. मग आपण त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे सूत्र लिहून घेऊ. त्रिकोणाचे क्षेत्रफळाचे सूत्र आहे त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. आता दिलेल्या किमती यामध्ये लिहू. एक छेद दोन आहे असं लिहायचं, गुणिले पाया आहे चार दशांश आठ गुणिले उंची आहे तीन दशांश सहा. या ठिकाणी दोनने चार दशांश आठला भाग जाईल. दोनने चार दशांश आठला भाग घालवला तर दोन दशांश चार उत्तर येईल. आता काय राहिलं? दोन दशांश चार गुणिले तीन दशांश सहा यांचा गुणाकार. दोन दशांश चार गुणिले तीन दशांश सहा जर यांचा जर गुणाकार केला तर तो आठ दशांश चौसष्ट येतो आणि एकक लिहायचं चौरस सेंटीमीटर. म्हणून आपण लिहून घेऊ त्रिकोणाचे क्षेत्रफळ आठ दशांश चौसष्ट चौरस सेंटीमीटर आहे. यानंतर तिसरा प्रश्न आहे, एका आयताकृती भूखंडाची लांबी पंच्याहत्तर दशांश पाच मीटर व रुंदी तीस दशांश पाच मीटर आहे. त्याचा दर एक हजार रुपये चौरस मीटर असल्यास त्या भूखंडाची किंमत किती? आता आपल्याला त्या भूखंडाची किंमत शोधायची. किंमत काढण्यासाठी त्या भूखंडाचे क्षेत्रफळ काढावे लागेल आणि आलेल्या क्षेत्रफळाला दराने गुणावं लागेल. मग आपण अगोदर उदाहरणात दिलेली माहिती लिहून घेऊ. लांबी बरोबर पंच्याहत्तर दशांश पाच मीटर, रुंदी बरोबर तीस दशांश पाच मीटर आणि दर आहे एक हजार रुपये चौरस मीटर. हा भूखंड आयताकृती आहे. मग आपण भूखंडाचे क्षेत्रफळ काढू.
भूखंडाचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. आता यामध्ये दिलेल्या किमती लिहू. लांबी आहे पंच्याहत्तर दशांश चिन्ह पाच गुणिले रुंदी आहे तीस दशांश चिन्ह पाच. आता जर यांचा गुणाकार केला तर तो गुणाकार येईल दोन हजार तीनशे दोन दशांश चिन्ह पंच्याहत्तर आणि एकक येईल चौरस मीटर. हे आपल्याला भूखंडाचं क्षेत्रफळ मिळालं. आता आपण भूखंडाची किंमत काढू. भूखंडाची किंमत बरोबर क्षेत्रफळ गुणिले दर. क्षेत्रफळ आहे दोन हजार तीनशे दोन दशांश चिन्ह पंच्याहत्तर गुणिले दर आहे एक हजार. मग यांचा जर गुणाकार केला तर तो तेवीस लाख दोन हजार सातशे पन्नास येईल आणि एकक रुपयामध्ये लिहावं लागेल. आता ही आपल्याला भूखंडाची किंमत मिळाली, म्हणून आपण लिहून घेऊ भूखंडाची किंमत तेवीस लाख दोन हजार सातशे पन्नास रुपये आहे. यानंतर चौथं उदाहरण आहे, आयताकृती सभागृहाची लांबी बारा मीटर व रुंदी सहा मीटर आहे. या खोलीत तीस सेमी बाजू असलेल्या चौरसाकृती फरशा बसवायच्या आहेत, तर संपूर्ण सभागृहात किती फरशा बसतील? या उदाहरणातील चौरसाकृती फरशा पंधरा सेमी बाजूच्या घेतल्या तर किती फरशा लागतील? इथे आपल्याला दोन वेगवेगळ्या प्रकारच्या फरशा किती लागतील हे शोधायचे. आपण अगोदर सभागृहाचं क्षेत्रफळ काढू आणि त्याला फरशीच्या क्षेत्रफळाने भागू, म्हणजे आपल्याला एकूण फरशा किती लागतील ते मिळेल. आपण आयताकृती सभागृहाचे क्षेत्रफळ अगोदर काढून घेऊ. आयताकृती सभागृहाचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. आता या सूत्रामध्ये आपण किमती लिहू. आयताकृती सभागृहाची लांबी आहे बारा मीटर आणि रुंदी आहे सहा मीटर, म्हणून बारा गुणिले सहा. बारा गुणिले सहा केलं तर उत्तर येईल बहात्तर चौरस मीटर. हे आपल्याला आयताकृती सभागृहाचं क्षेत्रफळ मिळालं. आता आपण फरशीचे क्षेत्रफळ काढू. आपल्याला फरशीची बाजू तीस सेमी दिली आहे, पण इथे एकके वेगळे आहेत, मीटर आणि सेंटीमीटर, म्हणून आपण सेंटीमीटरला मीटरमध्ये रूपांतरित करून घेऊ. चौरसाकृती फरशीची बाजू बरोबर तीस सेमी, मग एक मीटर बरोबर शं शंभर सेंटीमीटर असतं, बरोबर तीस छेद शंभर मीटर. फरशीचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, कारण फरशी चौरसाकृती आहे. फरशीची बाजू आली आली आहे तीस छेद शंभर मीटर, मग तीस छेद शंभरचा वर्ग म्हणजे तीस छेद शंभरचा दोन वेळा गुणाकार. आता याला आपल्याला संक्षिप्त रूप देता येईल. शून्याला शून्य आपण घालवून टाकू. संक्षिप्त रूप दिल्यानंतर आता तीन गुणिले तीन नऊ येईल आणि छेदस्थानी दहा गुणिले दहा शंभर येईल आणि एकक येईल चौरस मीटर. आता फरशीची संख्या शोधण्यासाठी सभागृहाचे क्षेत्रफळ आहे, त्याला फरशीच्या क्षेत्रफळाने भागायचं. मग फरशांची संख्या बरोबर सभागृहाचे क्षेत्रफळ भागिले फरशीचे क्षेत्रफळ. सभागृहाचं क्षेत्रफळ आहे बहात्तर चौरस मीटर भागिले फरशीचं क्षेत्रफळ आहे नऊ छेद शंभर चौरस मीटर. आता इथे छेदाच्या ठिकाणी अपूर्णांक आहे, म्हणजे असा भागाकार करताना याचा व्यस्त करून गुणाकार करायचा, म्हणजे अंश छेदाच्या ठिकाणी आणि छेद अंशाच्या ठिकाणी.
बरोबर बहात्तर गुणिले शंभर छेद नऊ, म्हणजे अंश छेदाच्या ठिकाणी आला आणि छेद अंशाच्या ठिकाणी आला. आता या ठिकाणी नऊने बहात्तरला भाग जाईल. नऊ एके नऊ, नऊ आठ बहात्तर. आता काय राहिलं? आठ गुणिले शंभर. आता यांचा गुणाकार करू. आठ गुणिले शंभर केले तर आठशे येईल. ही आता आपल्याला फरशीची संख्या मिळाली. म्हणून आपण लिहून घेऊ तीस सेमी आकाराच्या आठशे फरशा लागतील. आता आपण पंधरा सेमी बाजूच्या फरशीची संख्या शोधू. पंधरा सेमीला मीटरमध्ये रूपांतरित करून घेऊ. मग दुसऱ्या फरशीची बाजू बरोबर पंधरा सेमी, मग एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर असतं, म्हणजेच पंधरा सेमी बरोबर पंधरा छेद शंभर मीटर. दुसऱ्या फरशीचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. आता इथे बाजू आलेली आहे पंधरा छेद शंभर मीटर. मग पंधरा छेद शंभर मीटरचा वर्ग म्हणजे पंधरा छेद शंभरचा दोन वेळा गुणाकार. आता या ठिकाणी पंधराला आणि शंभरला पाचने भाग जाईल. पाच त्रिक पंधरा आणि वीसा पाचा शंभर. मग आता अंशाच्या ठिकाणी तीन गुणिले तीन यांचा गुणाकार येईल आणि छेदस्थानी वीस गुणिले वीस यांचा गुणाकार येईल. तीन गुणिले तीन नऊ येईल आणि वीस गुणिले वीस चारशे आणि एकक येईल चौरस मीटर. हे आपल्याला दुसऱ्या फरशीचं क्षेत्रफळ मिळालं. आता आपण दुसऱ्या फरशीची संख्या काढू. मग दुसऱ्या फरशीची संख्या बरोबर सभागृहाचे क्षेत्रफळ भागिले फरशीचे क्षेत्रफळ. सभागृहाचे क्षेत्रफळ आहे बहात्तर छेद फरशीचं क्षेत्रफळ आलेलं आहे नऊ छेद चारशे. आता इथे सुद्धा छेदाच्या ठिकाणी अपूर्णांक आहे, म्हणजे असा भागाकार करताना याचा व्यस्त करून गुणाकार करायचा, म्हणजे अंश छेदाच्या ठिकाणी आणि छेद अंशाच्या ठिकाणी घ्यायचा. बहात्तर गुणिले चारशे भागिले नऊ. आता नऊने बहात्तरला भाग जाईल. नऊ एके नऊ, नऊ आठ बहात्तर. आता आठ गुणिले चारशे यांचा गुणाकार करू. मग आठ गुणिले चारशे केलं तर उत्तर येईल तीन हजार दोनशे. ही आपल्याला दुसऱ्या फरशीची संख्या मिळाली. म्हणून आपण लिहून घेऊ तीस सेमी आकाराच्या आठशे फरशा लागतील आणि पंधरा सेमी आकाराच्या तीन हजार दोनशे फरशा लागतील. यानंतर पाचवं उदाहरण आहे, शेजारील आकृतीत दाखवल्याप्रमाणे मापे असलेल्या बागेची परिमिती व क्षेत्रफळ काढा. आपल्याला बागेची परिमिती आणि क्षेत्रफळ काढायचं आहे. आपल्याला आकृतीचे निरीक्षण केलं तर असं लक्षात येईल की तीन बाजूंचं माप प्रत्येकी तेरा तेरा मीटर दिलेलं आहे, इतर बाजूंचं माप दिलेलं नाही. पण या ज्या रेषा दिलेल्या आहेत या रेषा म्हणजे सर्व बाजूंचे माप तेरा मीटर आहे. आकृतीत एकूण बारा बाजू आहेत, यातील प्रत्येक बाजू ही तेरा मीटर लांबीची आहे. आपण बागेची परिमिती काढू. आकृतीत तेरा मीटर लांबीच्या बारा बाजू आहेत. परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज. मग तेरा बाजूंची बेरीज करण्यापेक्षा आपण तेरा गुणिले बारा करू.
कारण तेरा मीटर एका बाजूची लांबी आहे आणि बाजू आहेत बारा, म्हणून तेरा गुणिले बारा. तेरा गुणिले बारा केलं तर त्यांचा गुणाकार येईल एकशे छप्पन्न मीटर. आता आपण बागेचे क्षेत्रफळ काढू. आता ही आकृती जर जोडली तर इथे पाच चौरस तयार होतात. मग आपल्याला बाजू दिली आहे तेरा मीटर. मग आपण एका चौरसाचे क्षेत्रफळ काढू. मग एका चौरसाचे जर क्षेत्रफळ काढलं तर आपल्याला पूर्ण आकृतीचं क्षेत्रफळ काढता येईल. मग चौरसाच्या चौरसाचे क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? बाजूचा वर्ग. आता पाच चौरस तयार होतात, म्हणून आपण त्याला बाजूच्या वर्गाला पाचने गुणू. म्हणून बागेचे क्षेत्रफळ बरोबर पाच गुणिले बाजूचा वर्ग. एक बाजू आहे तेरा मीटर, मग पाच गुणिले तेराचा वर्ग, पाच गुणिले एकशे एकोणसत्तर, कारण तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर येतो. पाच गुणिले एकशे एकोणसत्तर केलं तर त्यांचा गुणाकार येईल आठशे पंचेचाळीस चौरस मीटर. हे आपल्याला बागेचं क्षेत्रफळ मिळालं. म्हणून बागेची परिमिती बरोबर एकशे छप्पन्न मीटर आणि बागेचे क्षेत्रफळ बरोबर आठशे पंचेचाळीस चौरस मीटर. आपला हा सराव संच सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.